चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट मराठ्यांच्या इतिहासातील एक काळा आणि भयावह दिवस होता. कित्येक पिढ्या पानिपतच्या युद्धात पडल्या. पानिपतच्या युद्धात धारातीर्थी पडलेला मराठा साम्राज्य आता कोलमडून जाणार असं सगळ्यांना वाटू लागलं. ब्रिटिशांच्या देखील मराठा साम्राज्यावर कुरघोड्या सुरूच होत्या. मात्र अशाच कठीण वेळी एक मराठा सरदार पेटून उठला. त्यांनी फक्त panipat युद्धातील पराभवाचा बदलाच नाही घेतला तर दिल्लीसुद्धा काबीज केली. त्यांचं नाव होतं mahadajishinde. इंग्रजांकडून thegreatmaratha ही पदवी मिळाल्यानंतर mahadajishinde यांनी दिल्लीपर्यंत मजल मारून धबधबा निर्माण केला होता. हे mahadajishinde कोण होते? mahadajishinde यांनी पानिपतच्या पराभवानंतर Delhi कशी काबीज केली हे सगळं आज आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली InfoWari. mahadajishinde एक मुत्सदी मराठा सरदार होते. वडिलांचं नाव रानोजी आणि mahadajishinde यांच्या आईचं नाव चिमाबाई होतं. शिंदे घराणं मूळचं साताऱ्याच्या कनेरखेडचं होतं. रानोजी शिंदे यांना पाच पुत्र जयाजिप्पाराव शिंदे, दत्ताजीराव शिंदे, ज्योतिबाराव शिंदे, तुकोबा शिंदे आणि महादजी शिंदे. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी झालेल्या पानिपतच्या युद्धात शिंदेंची पूर्ण पिढी धारातीर्थी पडली. मात्र महादजी शिंदे जिवंत होते. mahadajishinde यांनी मराठा साम्राज्याच्या सेवेत अनेक लढाया लढल्या. त्यात तळेगाव उंबरीची लढाई, बेलूरची लढाई, साखरखेडले, पंजाब, मालव, राजपुताना, बुंदेलखंड, रोहिलखंड आणि फतेहाबाद अशा अनेक मोहिमा गाजवल्या. सतराशे पंचेचाळीस ते सतराशे एकसष्ट हा मराठा साम्राज्यातील अतिशय मोठा सुवर्णकाळ मानला जातो आणि याच काळात mahadajishinde शास्त्रविद्येत पारंगत झाले. पानिपतच्या युद्धात सहभागी झालेल्या mahadajishinde यांनी पराक्रम गाजवला. मात्र पराभव झालेल्या युद्धातून mahadajishinde जीव वाचवून ग्वाल्हेर येथे आले. पानिपतच्या युद्धातील पराभव जिवारी लागलेल्या mahadajishinde यांनी पानिपतचा बदला घेण्याची जणू शपथच घेतली होती. पानिपतच्या युद्धातील पराभवानंतर पेशवेपदावर थोरले माधवराव आले. थोरल्या माधवरावांनी सतराशे एकसष्ट साली mahadajishinde यांना सरदारकी दिली. पुढे सतराशे एकाहत्तर दरम्यान विसाजी पंत बेनिवाल, रामचंद्र कानडे, सरदार तुकोजी होळकर यांच्यासोबत mahadajishinde दिल्लीकडे रवाना झाले. आणि याच काळात राजस्थानमध्ये राजपूतांनी मोठा उठाव केला होता. मथुरा आणि भरतपूरमध्ये जाट राजांनी देखील बंडखोरी केली होती. जाट राजांची बंडखोरी महादजींनी मोडून काढली. या काळात Delhi पूर्णपणे खिळखिळी झाली होती आणि बादशाह फक्त नावापुरता राहिला होता. या संधीचा फायदा रोहिल्यांनी घेतला आणि Delhi हाती घेऊन रोहिल्ल्याचा मुलगा जाबेद खान याच्या हाती दिल्लीचा संपूर्ण कारभार दिला. यात जाबेद खानला शांत करण्यासाठी महादजी यांनी दिल्लीकडे आपला मोर्चा वळवला. सतराशे सत्तरमध्ये शाह आलमने दिल्लीतून पळ काढला. दिल्लीतून पळ काढलेल्या शाह आलमने बिहारमध्ये इंग्रजांजवळ आश्रय घेतला आणि याच दरम्यान रोहिल्यांनी आपले बळकावलेले राज्य मराठ्यांनी मिळवून देण्यास मदत करावी अशी मागणी शाह आलमने मराठ्यांना केली. महादजींनी शाह आलमची इंग्रजांच्या तावडीतून सुटका केली आणि शाह आलमला सोबत घेऊन दिल्लीवर हल्ला केला. रोहिल्याचा मुलगा झेबात खानला कैद करून दिल्लीचा ताबा महादजींनी घेतला. महादजींनी Delhi जिंकून lalkilla आपल्या ताब्यात घेतला आणि शाह आलमला गादीवर बसवलं. mahadajishinde उत्तर भारतातल्या वास्तव्यास दरम्यान जवळपास चौदा वर्ष मथुरेत होते. संपूर्ण हिंदुस्थानात धुमाकूळ घालणाऱ्या महादजींनी ब्रिटिशांनी thegreatmaratha ही पदवी दिली होती.
याशिवाय मेहरबान श्रीमंत सरकार शिंदे बहारदार, नाईब वकील मुतालिक, अमीर उल उमरा, महाराजा ऑफ ग्वालियर आणि अलिजा बहादर अशा अनेक पदव्या महाजींना मिळाल्या होत्या. महत्त्वाचं म्हणजे या सर्वांची मर्जी राखायची म्हणून बादशाने संपूर्ण भारतात गोहत्या बंद करण्याचं फरमान काढलं होतं. अनेक वर्ष दिल्लीत काढल्यानंतर सतराशे ब्याण्णव साली mahadajishinde पुण्यात परतले. पुण्यात आल्यानंतर अवघ्या दोनच वर्षात म्हणजे बारा फेब्रुवारी सतराशे चौऱ्याण्णव रोजी mahadajishinde यांचं अधिक ज्वरामुळे निधन झालं. हालाकीची अवस्था असणाऱ्या maratha साम्राज्यातील घोड्यांच्या टापा mahadajishinde यांनी दिल्लीत घुमवल्या यात तीळ मात्र देखील शंका नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.